Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाही, इथे इथे हे बघा, या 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 कठड्यावर मी स्वतः बघितलंय, कठड्यावर होता आणि तो माळी जेव्हा ओरडला तेव्हा तो खाली आला आणि परत बॅक साईडने गेला.
हां,
या इथे या कठड्यावर उभं होतं, या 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 कठड्यावर, आणि तिथं भांगलण करत त्यांचा माळी होता आणि तो माळी आणि बघितलं, तो माळी एवढा घाबरला, बापरे.
कुठं? बर, हां,
आणि मी खालनं जाताना बघितले, हा खूप मोठा होता, म्हणजे नॉर्मल जसा असतो ना तसा होता.
किती मोठं होतं? इथून त्या कट्ट्यावरून गेला?
हो, कठड्यावर उभा होता तो आणि त्यांचा ह्यांचा माळी होता तो, तिथं भांगलण करत होता. इतका वृद्ध माणूस आहे तो खरोखर, म्हणजे तो बचावलाय.
कुठनं कुठे गेला होता?
इथून इथून मग परत इकडनं गेला बघा, त्याच्या पायाचे ठसे पण असतील, पण मी बघितलेलं नाहीये.
ओके. कुठं होता आणि काय केलं नेमकं?
चेंबरमध्ये होता, दोन चेंबरला होल होते, एका प्लाऊड टाकला आणि तवर दुसऱ्या याच्या जाळी टाकली आणि जाळी टाकल्यावर त्यानं उसळी घेतली बिबट्यानं आणि मग आम्ही ते हे होते शिल्ड त्याच्या अंगावर दाबून प्रेस केलं, त्यानंतर ट्रँक्युलायझर केलं.
किती वाढ झालेला बिबट्या?
पूर्ण वाढ झालेला आहे, ताकद भरपूर होती त्या बिबट्याला.
शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कसा काय आला असेल?
काय आता शोध घ्यायला पाहिजे सर.
जो ठिकाण आहे नागाळ पार्क, ताराबाई पार्क या परिसरामधल्या जे एम एस सी बीचे कार्यालय या ठिकाणी मात्र आज दुपारी बाराच्या दरम्यान बिबट्या आल्याची माहिती मिळाली. साधारण एक दोन तासाच्या रेस्क्यूनंतर बिबट्याला पकडण्यात आलेले आहे. यामध्ये पोलीस देखील घायल जखमी झालेले आहेत. बिबट्याने या ठिकाणी या मध्यवर्ती ठिकाणी बिबट्या आलाच कसा काय ही आता तपासणी कर होत पाहायला मिळते. मात्र एम एस सी बीच्या या मध्यवर्ती ठिकाणी जे रेस्क्यू करणारे जे टीम आहेत ते या ठिकाणी होते. आपण आपल्यासोबत काही रेस्क्यू तुम्ही होता रेस्क्यू करच्या ठिकाणी, काय नेमकं झालं तिथं त्या ठिकाणी?
सदर सदर ठिकाणी बिबट्या असल्याची सूचना मिळाली होती. सूचना मिळाल्यावर तात्काळ आम्ही त्या ठिकाणी आलो. आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलं आणि तात्काळ जाऊन जागेची पाहणी केली. शिवाय वरिष्ठ आमच्या स्थान ज्या ठिकाणी बिबट्या होता त्या ठिकाणी येऊन त्यांनी पाहणी केली. त्यावेळेला पशुवैद्यकीय अधिकारी, आमचे वरिष्ठ, शिवाय आमची पूर्ण टीम होती, आर आर टी टीम होती. या सर्वांनी याची पाहणी करून प्राथमिक गरजा काय असतील किंवा ती पळून जाण्याची काही शक्यता आहे का, या सर्व गोष्टीची शहानिशा करून त्याला पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्यात आम्ही यशस्वी झालो.
किती वाढ झालेला हा बिबट्या होता? पण पूर्ण वाढ झालेला बिबट्या होता.
हां.
आणखीन आपल्यासोबत आहेत. तुम्ही रेस्क्यूच्या पुढे होता, काय नेमकी घटना झाली त्या ठिकाणी?
त्या ठिकाणी एक ड्रेनेजला दोन होल होते, एका प्लायवूड टाकण्यात आलेला आहे आणि एका जाळी टाकण्यात आलेली आहे.
जेव्हा जे इथे हॉलिवूड ते रेस्टॉरंट जवळ जेव्हा अटॅक झाला तेव्हा कळाले आपल्याला की येस बिबट आहे म्हणून इमिडिएटली आपला स्टाफ इथे आले.
सर, मध्यवर्ती श- मध्यवर्ती शहरामध्ये हा बिबट्या आढळून येतो, चौकशी होणार आहे का?
काल रात्रीच्या माहिती आपल्याकडे नाही ॲक्च्युली. चौकशी म्हणजे कुठला चौकशी? बिबट्यावरती?
बिबट्या बिबट्या
बिबट्या शहराच्या
हा हा
मध्यवर्ती भागात
मध्ये कसा काय आला?
चौकशी म्हणजे म्हणजे कुठून आले काय आले ते शहानिशा करणार आहे.
येतोच कसा?
मे बी जवळच्या पास कुठेतरी ऊसाच्या शेतात असतील, तिथे डिस्टर्ब झाले असतील, इथे आले असतील, ते बघू ना.
किती
ते
किती मोठा आहे हा?
लोक जखमी
ते
किती मोठा
झाले
हा
किती मोठा किती वाढ झालेला बिबट्या आहे? पूर्ण वाढ झालेला फुल ग्रोन मेल आहे.
नाही, फुल फुल ग्रोन मेल आहे, फुल ग्रोन आहे. मेल आहे की फिमेल आहे अजून खात्री नाही आहे, आता खात्री करतो, पण फुल ग्रोन बिबट आहे, ऑलमोस्ट चार पाच वर्षाचा आहे.
आता तुम्ही कशा प्रकारे यंत्रणा राबवलीत? कारण तुम्ही खूप पेशन्स मध्ये होतात, काही गडबड केलेली नाही.
नाही ते
शेवटचा प्रश्न व्यवस्थित सांग.
नाही नाही गायगडबडी रेस्क्यूमध्ये करताच येत नाही. हा एस्पेशली प्राणी आहे, प्राणीला जेवढं तुम्ही पॅनिक करणार तेवढं तो अग्रेशन दाखवणार. त्यासाठी त्याला शांत करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यापेक्षा आपला स्टाफ जे पुढे जातात तो रिस्क घेऊन त्यांना पण थोडासा कॉन्फिडन्स आला पाहिजे. आपण मी पॅनिक झाले तर ते पण पॅनिक होणार आहे. त्यासाठी शांतपणे हँडल करा, काही होत नाही म्हणून आधी कॉर्डन ऑफ करूनच केलो आपण, क्योंकि आपल्याला पब्लिकचा हेल्थ इम्पॉर्टंट आहे ना.
या हल्ल्या?
ते नंतर तिथे काही जम्प गेले ते अपार्टमेंटकडे, मग पब्लिकचा डॅमेज झाला असता, त्यासाठी शांतपणे केलो आपण, काही इश्यू नाही.
किती जण जखमी झाले याच्यामध्ये आतापर्यंत?
याच्यामध्ये फक्त मला माझ्या माहितीप्रमाणे दोन, आपल्या एक रेस्क्यू टीम एक जखमी झाले आणि एक रेस्टॉरंट जवळ काहीतरी ते जखमी झाल्यानंतर आपल्याला जे मिळा माहिती मिळाले ते
जवळ ट्रँक्युलर गन असल्यामुळे शक्य झालं.
ट्रँक्विलायझेशन गन आपल्याकडे अवेलेबल आहे, हेडक्वार्टर्समध्येच असतात, ते शक्य आहे पण आहे आणि फील्ड स्टाफ पण आहे, सगळे होते ना, त्यासाठी इझी झाला आपल्याला.
तो चे चेंबरमध्ये होता म्हणून सापडला चेंबरमध्ये,
हां हां इझी झाला, चेंबरमध्ये झाल्यामुळे थोडासा इझी सापडला आपल्याला. मे बी ते ओपनमध्ये राहिलं असतं तर पब्लिक कंट्रोल करता येत नव्हता. इथे कसं आहे, चेंबरमध्ये असल्यामुळे पब्लिक कंट्रोल झाले आपलं.
पण शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आलाच कसा का हा?
ते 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 प्राणी आता ते नंतर आता चौकशी होणार त्याचं, आता शहरात कसं काय आहे. हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, thank you thank you.